स्वागत आहे मित्रांनो तुमचं एच डी अंपायरमध्ये. तुम्ही जर आपला चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक मे रोजी पैसे पडतील का? तर मित्रांनो, तीन टप्प्यातला एप्रिलचा हप्ता सुरू होणार आहे. मित्रांनो, एप्रिल हप्ता सुरू झालेला आहे व गॅसचे पैसे तुम्हाला जमा होतील व तिसऱ्या टप्प्यात पैसे जमा होतील. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आपल्याला सर्व काही इथं मिळणार आहे. तर मित्रांनो, तीन टप्प्यात आपल्याला पैसे पडणार आहेत व हे पैसे तुम्हाला एप्रिल महिना, मे महिन्याचे पैसे तुम्हाला एकदाच पण पडतील. तर लाडक्या बहिणींनो, या तो हे वरून आलेले आहे व तुमच्याकडे जर केशरी व पिवळं राशन कार्ड असेल तर तुमच्यासाठी असेल तर मित्रांनो तुमच्यासाठी अत्यंत खुशखबरी आलेली आहे. कारण मित्रांनो, तुमच्यासाठी ना दीड लाख रुपये या राशन कार्डवरती तुम्हाला कर्ज मिळणार आहे या दोन्ही राशन कार्डावरती. मित्रांनो, हे जे राशन कार्ड आहे ते तुम्हाला दहा ते वीस हजार रुपये कमवून देतील. तर मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे व आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर मित्रांनो, लाडक्या बहिणी योजनेचे पैसे तीन टप्प्यात आपल्याला येतील व केव्हा येतील हे सर्व मी सांगणार आहे. तर मित्रांनो, त्याचे आलेले जाहीर आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये name of bank the bank याचे आपल्याला यादी झालेली आहे. तर Bank of Baroda, Bank of Maharashtra, Bank of Maharashtra, Canara Bank, Bank of India, Central Bank of India, Indian Overseas Bank, Punjab National Bank, Punjab and Sind Bank हे सर्व बँक याच्यात अवेलेबल आहेत मित्रांनो. तर यासाठी काय करायचं मित्रांनो, तुम्हाला ना ह्या बँकेमध्ये अकाउंट असलं पाहिजे व ते अकाउंट तुम्हाला आधार लिंकशी अपडेट असलेलं पाहिजे, तरच तुम्हाला तुमच्या पैसे मिळतील. मग तर बहिणींनो, तर यासाठी तुम्हाला बँकेत जायचं आहे व बँकेत जाऊन तुमचं आधार लिंक, आधार शेडिंग करून घ्यायचं आहे या बँकेशी. Indian Overseas Bank, Punjab National Bank हे सर्व बँके आलेल्या आहेत मित्रांनो. तर याच्यामध्ये तीन टप्प्यात एप्रिलचा हप्ता सुरू झालेला आहे, परंतु आज सरकट सर्व बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्ता, दहावा हप्ता मिळणार आणि थेट मुख्य उपमुख्यमंत्री अजितदादांनी हे असं सांगितलेलं आहे मित्र माझ्या बहिणींनो. व बहिणींसाठी एक अत्यंत खुशखबरी आलेली आहे व त्यांच्यासाठी घरकुलची योजनासुद्धा लागू झालेली आहे. रमाई घरकुल योजना व प्रधानमंत्री लाडकी बहीण आवास योजना हे सर्व या योजना त्यांच्यासाठी अवेलेबल झालेल्या आहेत. तर बँक खातेधारकांनी अर्जंट सूचना दिलेली आहे मित्रांनो, मित्रांनो बहिणींनो, बँक खात्यावर लागू झालेले आहेत पाच नवे नियम. तर हे पाच नवे नियम कोणते आहेत ते आपण जाणून घेऊया मित्र बहिणींनो. व एकवीसशे रुपये मिळाले का नाही आज हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा व दोन दिवसात एप्रिलचे मेचे पैसे तुम्हाला मिळतील का नाही हे कमेंट करून नक्की सांगा. तर धन्यवाद मित्रांनो. तर आपण पुढीलपैकी बघूया पाच नियम कोणते आहेत व या पाच नियमांवर तुमच्या लाडक्या बहिणींचा या हप्त्याचा काही परिणाम होईल का हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या. तर मी तर बहिणींनो, आपल्याला एकवीसशे रुपये मिळाले का नाही एक मे रोजी आपल्याला देता येतील असं आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे. परंतु बँक खात्याला लागू असलेले पाच नियम हे नवीन नियम आलेले आहेत आपल्या आपल्यासाठी. तर मित्रांनो, हे नवीन नियम कधी येतील व केव्हा येतील हे सांगता येत नाही. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा व असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बँक खातेधारकांना अर्जंट सूचना आलेली आहे, ती वरून तात्काळ कोणती आलेली आहे तुम्हाला दाखवण्यात येत आहे. मित्रांनो, दुसऱ्या नियमाचं उल्लंघन केल्यास दोनशे दोन दोन हजार रुपये दंड येत दंड आकारण्यात येईल मित्रांनो. कारण बँक खातेधारकांना अर्जंट सूचना आलेली आहे, याच्याद्वारे तुम्हाला कोणताही दुसऱ्या बँकेच्या नियमानुसार तुम्हाला दंड केल्यास तुम्हाला दोन हजारची शिक्षा या जागी मिळेल व तुम्हाला तेराशे तेराशे पाच तेरा हजार पाचशे रुपये तुम्हाला दर महिन्याला द्यावे लागतील. ह्याच्यासाठी तुम्हाला वरून सूचना आलेली आहे मित्रांनो. पंधराशे रुपये तुम्हाला लाडक्या बहिणीचा हप्ता येणार आहे व तेराशे तेरा हजार रुपये तुम्हाला भरावे लागतील. तर त्यासाठी म्हणतो मित्रांनो, तुम्हाला आधीच आपल्या एच डी एम्पायरला फॉलो करून घ्या. तुम्हाला मी सर्व काही आपल्या व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये सांगणार आहे. तर बँक बँक खातेधारकांना अर्जंट सूचना आलेली आहे. तिसऱ्या नियम उल्लंघन केल्यास इतका दंड होईल की जो भरता भरता पैसे संपून जातील, पण त्याचा जीवनाचा कालावधी काही संपणार नाही मित्रांनो. हे थेट आज देवेंद्र फडणवीस यांनी केलेली घोषणा आहे मित्र बहिणींनो व माझ्या लाडक्या बहिणींना सांगण्यात अतिशय आनंद होतो की याचा जो पैसे आहेत ते तुम्हाला आपल्या भारत सरकार देईलच लाडकी बहीण योजनेचे. आताची सर्वात मोठी आनंदाची बातमी आज समोर आली आहे की लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी आजपासून पैसे वाटप सुरू झाले आहे. फक्त या पंधरा जिल्ह्यात पैसे वाटप होणार होणार उद्या पंधरा जिल्ह्यात होणार असे याची लिस्ट आपल्याकडे आलेली आहे व ती लिस्ट आपल्याला कोणती आहे ती पुढील प्रमाणे आपण बघू मित्रांनो. या असे सर्व माहिती सांगण्यासाठी आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या. तर ब्रेकिंग न्यूज आपल्याला वरून आलेली आहे की आता जी म्हणजे आपली मोठी आनंदाची बातमी आलेली आहे ती की पंधरा जिल्ह्यामध्ये पैसे आपले वाटप होणार आहेत आणि पैसे वाटप झाल्यानंतर तुम्हाला मेन म्हणजे पैसे वाटप झाल्यानंतर तुम्हाला नंतर जे पैसे येतील त्याचं काही सांगता येणार नाही, कारण जी संक जी आपली राज्य सरकार मानेल त्याला जे सं त्या संख्येला योग्य ते ठरवेल. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्याला वरवट क्रोमवरती जाऊन आपल्याला ना यू लाडकी बहीण योजनेचा फॉर्म डबल रिसेंड करायचा आहे. तर ब्रेकिंग न्यूज आलेली आहे मित्रांनो. सर्वात अगोदर आपण जाणून घेऊ आप कोणत्या पंधरा जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहेत, बेचाळीसशे रुपये कोणत्या बहिणींना देणार येत आहे. तर मित्रांनो, हे कोणत्या बहिणींना देण्यात येणार आहे हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा व कोणता जिल्हा राहील असेल तर कमेंट करून नक्की सांगा. व मित्रांनो, काही तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा व काही विचारायचं असले तरी विचारू शकता, मी तुम्हाला रिप्लाय नक्की देईन. तर मित्रांनो, बेचाळीसशे रुपये तुम्हाला मिळणार आहेत का नाही म्हणजेच हे तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, बेचाळीसशे रुपये हे तुम्हाला मिळणार आहेत. हे अतिशय खोटी बातमी तुम्हाला सर्व यूट्यूबवर दिलेली आहेत, पण आपल्या चॅनलवर आपल्याला नवीन बातमी देण्यात येत आहे की बेचाळीसशे रुपये कोणत्याच बहिणींना देण्यात येणार नाहीत व जे म्हणतायत ना.
की लाडक्या बहिणींना अपात्र ठरवून त्यांची शिधापत्रिका रद्द करण्यात यावी, परंतु हे मित्रांनो केलं जाणार नाही व लाडक्या बहिणींनो तुम्ही घाबरायची गरज नाही, मी जोपर्यंत आहे. तर मित्रांनो यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर मित्रांनो बेचाळीसशे रुपये तुम्हाला आजपर्यंत येणार नाहीत, कारण मित्रांनो याची जी शिधा आहे ती तुम्हाला बघायला मिळणार नाही. कारण मित्रांनो हे सर्व आहे ना ते तुम्हाला ना लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिले जाणार आहे. महिलांना किती लाभ वितरित केला जाणार आहे मित्रांनो, पंधराशे प्लस एकवीसशे प्लस छत्तीसशे प्लस पंचवीसशे हे सर्व तुम्हाला लाडक्या बहिणींचेच दिले जाणार आहेत. तर टोटल अठ्ठावीस हजार सहाशे रुपये हे तुम्हाला दिले जाणार आहेत का नाही हे मी तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओच्या शेवटपर्यंत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. तर पंधराशे प्लस एकवीसशे रुपये आहेत हे तुम्हाला मिळतील का व छत्तीसशे प्लस पंचवीसशे रुपये टोटल असे हजार अठ्ठावीस हजार रुपये तुम्हाला देण्यात येत आहे मित्रांनो. पंधराशे प्लस एकवीसशे प्लस छत्तीसशे प्लस पंचवीस हजार मित्रांनो एवढे पैसे तुम्हाला देतील का हे नाही ही सरकार तुम्हाला असे वाटत आहे. तर मित्रांनो ही आपण जे बघतोय ती जिल्ह्यात पैसे वाटपची यादी सुरू झालेली आहे. तर पहिलाच जिल्हा आहे मित्रांनो सांगली, दुसरा जिल्हा आहे गडचिरोली, दुस तिसरा जिल्हा आहे बुलढाणा. तर ह्या जिल्ह्यामध्ये आपल्या लाडक्या बहिणींचे पैसे आपल्याला वाटवाय वाटप व्हायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला ह्या तीन जिल्ह्यामधून तुम्ही कोण्या जिल्ह्यातून आहात ते कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो एवढं झाल्यानंतर तुम्हाला अनेक बघायला मिळेल की आपल्याला पंधरा जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहेत व चौथा जिल्हा आहे आपला नागपूर, पुणे, नाशिक असे वेगवेगळे ठिकाण आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला पैसे वाटप होणार आहेत. एवढेच नव्हे तर पंधरा जिल्ह्यात पैसे वाटप होणार उद्या व काही काही जिल्ह्यात उरलेल्या जिल्ह्यात काही आज पैसे वाटप होतील. तर मित्रांनो यवतमाळ, चंद्रपूर, जळगाव हे सर्व जिल्हे आहेत. या जिल्ह्यांमध्ये ना लवकरच पैसे जमा होतील व पंधरा दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला पैसे जमा होतील. मुंबई शहर, उप मुंबई उपनगर, नंदुरबार हे सर्व ठिकाण जे आहेत ते तुम्हाला लवकरच तुमच्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे पडायला सुरुवात होतील. पण लाडक्या बहिणीचे पैसेच करण्यासाठी आपल्याला आपल्याला धुळे, बीड, संभाजीनगर यामधील कोणताही जिल्हा पाहिजे असतो मित्रांनो. तर तुम्हाला जर पैसे पाहिजे असेल तर तुम्हाला तुमच्या आधार कार्डाशी आधार शेडिंग असणे खूप गरजेचं आहे, कारण याच्यानंतरच तुम्हाला पैसे मिळतील. हे पंधरा जिल्हे आहेत मित्रांनो. तुम मित्रांनो बहिणींनो तुम्हाला जर याच्यापैकी कोणताही जिल्हा असेल तर कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ कसा आवडला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंटमध्ये क प्रश्न विचारू शकता, मी नक्की रिप्लाय देईन. Thanks for watching this video.